Big boss मराठीच्या नवीन सीझनची चांगलीच चर्चा आहे. बिग बॉसच्या नवीन प्रोमोमध्ये कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर रडताना दिसली. नेमकं काय झालं अंकिताला रडायला, आम्ही तुम्हाला सांगतो. झालं असं की बिग बॉसने नॉमिनेशन टास्क दिला होता. यामध्ये अंकिता जिथे उभी राहायची तिथे निक्की तिच्या मागे मागे यायची. धक्का देऊ नको असं अंकिता निक्कीला दोन तीन वेळा म्हणाली, पण निक्की अंकिताची पाठ सोडत नव्हती. अंकिताने दोन तीन वेळा जागा बदलली तरीही निक्की तिच्या मागे मागे आली. त्यामुळे वैतागलेली अंकिता गेम सोडून गेली आणि आणि लिव्हिंग एरियात जाऊन ती खूप रडली. निक्कीने सतावल्याने अंकिताच्या डोळ्यातून पाणी आलं. तर निक्की की अंकिता, तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात? अंकिता आणि निक्कीच्या भांडणात नेमकी चूक कोणाची होती, आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.